श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय अठ्ठावीसावा भाग तीन. महाराज एकोणीसशे चारच्या सुमारास वाडीस वास्तव्यास होते. तेथे वैजनाथ नावाचा माणूस आपण अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे शिष्य आहोत असे लोकांना सांगत असे, परंतु त्याचे वागणे अतिशय विक्षिप्त आणि वेडेवाकडे होते. तो रोज सकाळी उठून एक तांब्या हातात घेऊन कृष्णपंचगंगेच्या घाटावर फिरत असे व वारंवार ओली माती लावून स्नान करत असे. कधीही संध्यापूजा करत नसे ना कधी देवाला तांब्यावर पाणी घाली. लोक त्याला स्नानपूजा करावी म्हणून आग्रह करीत, पण हा लोकांना सांगे, मला संबंधाची बाधा झाली आहे, तो मला काही सुचू देत नाही ना माझी मती चालते. वास्तविक वैद्यनाथ हा ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण होता. आखूड पंचा नेसायचा आणि दुसरा अंगावर घ्यायचा. या दोन वस्त्राशिवाय कधीही इतर वस्त्र तो बाळगत नसे. दक्षिणा एक दोन पैशापेक्षा जास्त घेत नसे व ते पैसे तो नांदगावकर पोस्टमास्टराकडे ठेवीत असे व त्यातूनच आपले पंचे घेई. अशी पंचवीस वर्ष तो तेथे राहत होता. त्याचे आठ रुपये शिल्लक झाली होती. तो इतकी वर्ष वाडीत राहूनही त्याची उच्च स्थिती कोणीही ओळखली नव्हती. महाराज वाडीस आल्यानंतर साधूच्या खुणा साधूनेच जाणाव्या तशी एकमेकांची ओळख त्यांना पटली. वैजनाथ वेड पांघरून लोकांची उपाधी टाळत असे. वैजनाथाकडे आठ रुपये जमले आहेत हे वाडीतील सर्व लोकांना कळले होते. गांडाबुवा वैजनाथास म्हणाले, अनेक वर्षे आपण वाडीत आहात, पण आपण कधीच काही केले नाहीत, तेव्हा आठ रुपयात देवाची महापूजा करावी. वैजनाथ गांडाबुवांना हसून म्हणाले, मलाही देवपूजा करायची आहे, पण मला बंधू भेटीची आस लागली आहे. या आठ रुपयातूनच मला तयारी करायची आहे, त्यामुळे महापूजा करणे शक्य नाही. गांडाबुवांनी आग्रह करताच त्यांना ते समजावू लागले की माझे बंधू माझी आतुरतेने वाट पाहत आहेत, त्यांच्या संगती राहण्यास मला त्यांना लवकरच भेटावे लागेल. असे म्हणून गांडाबुवांना टाळून ते त्वरेने आपल्या घरी निघून गेले. वैजनाथ निघून जाताच महाराज म्हणाले की ही बाधा संबंधाची आहे, म्हणजेच ईश्वराची आहे. बंधूच भेटावयास जाणे म्हणजे या नश्वर देहाचा त्याग करण्याची वेळ आली आहे. वैजनाथ येथील कार्य समाप्त करून लवकरच ब्रह्मस्वरूपी लीन होतील. आठ रुपये हे पुढील व्यवस्था अंतिम यात्रेसाठी गोळा करून ठेवले आहेत. गांडाबुवा विचार करून म्हणाले, असे जर असेल तर एकदा देवाची महापूजा यांच्या हातून घडावी. महाराज, आपण सांगून बघावे, आपला शब्द ते मोडणार नाहीत.
गांडा महाराजांच्या सांगण्यानुसार महाराजांनी वैजनाथास सांगितले तशी वैजनाथ विचार करून म्हणाला, महाराज आपली आज्ञा शिरसावंद्य, मी नक्कीच महापूजा करीन, पण मला त्या पूजेला बसणे फार अवघड वाटते, तेव्हा आपण पूजेला बसावे. महाराजांनी ते मान्य केले व वैजनाथाकडून आठ रुपयातील एक रुपया शिल्लक ठेवून सात रुपये मागून घेतले व म्हणाले, सांगा संबंधाला पूजेपुरते सोडावे, तो सोडेल आपल्याला. मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीला देवांची खास महापूजा बांधली गेली. वैजनाथ यजमान आहेत, मीही त्यावेळी तिथेच भिक्षा घेणार आहे असे सांगून सर्वांना आमंत्रण दिले गेले. गावाला वैजनाथाच्या महापूजेचे फार कौतुक वाटत होते. सात रुपयामध्ये जे जे सामान लागेल ते सर्व आपुलकीने लोकांनी आणले. सर्वांनी मिळून हजारो माणसांचा स्वयंपाक केला. सर्वत्र कट्ट्यावर रस्त्यावर सुरेख पाने मांडली गेली. लोकही प्रसादासाठी प्रेमाने जेवायला बसले. महाराजांनी पंक्तीमधून वैजनाथाला फिरवले व सर्वांना वंदन करावयास लावले व महाराजांनी आपली छाटी पुजाऱ्यांना देऊन प्रसादाच्या अन्नावर झाकावी व अन्न झाकून ठेवावे असे सांगितले. स्वामीराया भिक्षेस बसले. वैजनाथांनीही प्रसाद घेतला. अनेक मंडळी अन्न वाढत होती. प्रसादाचे भोजन दोन हजारांवर मंडळींनी जेवले. लोकांनी प्रसाद तेथेच ग्रहण केला. घरी अन्नही वाढून नेले. वास्तविक अल्प प्रमाणात असलेला स्वयंपाक छाटी काढल्यावरही अपार अन्न शिल्लक राहिले. गुरुरायांच्या छाटीचीही किमया होती. लोकांनाही वैजनाथाचा अधिकार, मोठेपणा याची प्रचिती आली. याच वाडीच्या वास्तव्यात गुळवणींची स्वामीरायांशी भेट झाली. गुळवणींचे वडील बंधू शंकर शास्त्री यांनी ही भेट घडवून आणली. याच भेटीत त्यांना मंत्रप्रसाद, यंत्रप्रसाद पेटीचा लाभ झाला. शंकरराव शास्त्री गुळवणी यांनी आपल्या बंधूंना कळवले की स्वहस्ते श्री दत्तात्रयांचे सुंदर चित्र काढावे. दत्तात्रयांच्या गळ्यात अक्षरांचा हार घालावा. चार पाकळ्यात चार अक्षरे व मध्ये एक अक्षर अशा फुलांनी देवाला सजवावे. वडिलांसमान असलेला बंधूचा निरोप येताच गुळवणींनी अत्यंत आनंद व्यक्त केला. श्लोकबद्ध हारयुक्त अतिशय सुंदर असे चित्र त्यांनी काढले व ते चित्र घेऊन ते वाडीस आले. त्यावेळी स्वामी महाराज ब्रह्मानंदांच्या मठात होते. गुळवणी महाराज क्षेत्रोपाध्यायाला घेऊन स्वामी रायांच्या भेटीस आले. दुरून त्यांनी स्वामींना पाहिले आणि त्यांचे भान हरपून त्यांनी रस्त्यातच स्वामीरायांना नमस्कार घातला. क्षेत्रोपाध्याय स्वामीरायांना भेटले व हे शंकर स्वामींचे सर्वात धाकटे बंधू आहेत. वामनरावांनी गुरुरायांच्या चरणावर साष्टांग नमस्कार घातला व हात जोडून स्वामी काय म्हणतात या प्रतीक्षेत उभे राहिले. सर्वत्र शांतता पसरली. वातावरण निशब्द गंभीर झाले. तशी त्या विलक्षण शांततेचा भंग करत उपाध्यायांनी गुळवणींचे मनोगत कथन केले.
आपली मंत्रदीक्षा घ्यावी व आपली कृपा व्हावी अशी याची इच्छा आहे. यावर कृपा करावी हीच प्रार्थना हा आपल्या चरणी करत आहे. विनंती ऐकून महाराजांनी साधा दृष्टिक्षेपही न करता विचारले, त्यांना विचारा, लघवीला जाताना पाणी घेऊन जातात का? वामनरावांनी नाही असे उत्तर दिले. यावर स्वामी म्हणाले, महिनाभर नियमित पाणी घेऊन जावे, शरीर शुद्धी करावी, त्याशिवाय कालत्रयी मंत्र सिद्ध होत नाही, यासाठी सवय लावावी. पुढे मंत्रदीक्षेचे पाहू. वामनरावांच्या हातात मुकाटपणे परत नमस्कार करून जाण्याव्यतिरिक्त काहीच नव्हते. पुढे महिनाभर लघवीस जाताना पाणी घेऊन जाणे व त्याचा स्वच्छतेसाठी उपयोग करणे हा नियमित नियम पाळून मग ते उपाध्यायांसह स्वामीरायांकडे आले. स्वामी महाराजांनी नियम पाळले का असे विचारताच होकार दिल्यावर दोन दिवसांनी सकाळी स्नानसंध्या करून सोवळ्यात या असे सांगितले. दोन दिवसांनी वामनराव मुहूर्तावर ब्रह्मानंदांच्या मठी आले. तेथे महाराजांनी त्यांना मंत्रदीक्षा दिली. पुढे सद्गुरुरायांचे आपल्या शिष्यावर अत्यंत प्रेम जडले. महाराजांनी त्यांना नाममंत्र दीक्षा विधिवत दिला व सर्व नियम समजावून दिले व नाममंत्र कसा किती करावा हेही सांगितले. मंत्रजपातील अडथळे दूर होऊन ईश्वर प्राप्ती व्हावी यासाठी मंत्रसिद्ध प्रसाद पेटी बांधावयास दिली व विटाळ किंवा अशौच झाल्यास पेटीला गुग्गुळाचा धूप दाखवावा असेही सांगितले. आपल्या शिष्याचा उत्कर्ष व्हावा हाच हेतू महाराजांचा होता. कोल्हापूरला दत्तात्रयांचे काढलेले खास चित्र गुळवणींनी महाराजांना अर्पण केले. फारच सुंदर चित्र आहे असे संतोषपूर्वक महाराजांनी म्हणताच वामनरावांना आपल्या कष्टाचे सार्थक झाल्यासारखे वाटले. महाराजांनी त्यांना वेळोवेळी इतरही मंत्रदीक्षा देऊन शिष्यास सन्मार्गी लावून पूर्ण कृपा त्यांच्यावर केली. स्वामीरायांचे महत्त्व, कीर्ती हिंदुस्थानभर पसरलेली होती. ज्ञानी वयोवृद्ध माणसे त्यांना दत्तावतार मानत. साधू सज्जनही त्यांच्या चरणावर नतमस्तक होत. परंतु काही करंटे द्वेषमत्सरांनी भरलेले लोक स्वामी महाराजांचे दिव्य सामर्थ्य पाहून नित्यनियमित त्यांची निंदा द्वेष करीत असत. या सर्वाची स्वामींना कल्पना असूनही ते त्याची यत्किंचितही पर्वा करीत नसत, दखलही घेत नसत. एकदा स्वामींची परीक्षा घेण्यासाठी शिरोळे गावातील तात्या महाबळ बापट हा मनगटाला चिंध्या बांधून स्वामींची परीक्षा घेण्यास घाटावर आला. घाटावर स्वामी स्नानसंध्या करून शंकाकुशंकांचे निवारण करत बसले होते. काही जण औषध विचारण्यास आलेले होते. त्यात बापटही पुढे होऊन दांभिकपणे महाराजांना हात दाखवत म्हणाला, महाराज, माझा हात अतिशय ठणकत आहे, तरी कृपा करून उपाय सांगावा. महाराजांनीही त्याला हाताला लावण्यास लेप दिला.
तशी नमस्कार करून बापट क्षणभरही न थांबता पळत सुटले व विजयी मुद्रेनी सर्वांना सांगू लागले की हे कसले स्वामी, शुद्ध बोंधू आहेत, भूत भविष्य काहीही जाणत नाहीत, माझ्या हातास काहीही झालेच नाही हेही त्यांना कळलं नाही. अज्ञानी लोकांना फसवून नादी लावतोय हा भोंदू. वासरात लंगडी गाय शहाणी अशी परोपरीने स्वामींची निंदा त्यांनी केली. त्याचे मित्रही आनंद घेऊन द्वेषाने खिदळत होते. पण हे देवाला अजिबात भावले नाही. आपल्या भक्ताची निंदा म्हणजे आपली निंदा असे श्री दत्त गुरूंना वाटले आणि त्यांनी शिक्षा देण्याचे ठरवले. बापट घरी जाऊन आनंदाने झोपी गेले. प्रातःसमयी ज्या हाताला जिथे चिंध्या बांधल्या होत्या तेथे अति ठणका लागला. जीव घाबरा झाला. कालौघात त्या हाताला कुष्ठ होऊन हात सडायला लागला. तशी ते अत्यंत घाबरून गेले. काय करावे हे त्यांना कळेनासे झाले. घशास कोरड पडली, तहान भूक हरपली. कोणाचा सल्ला घ्यावा, कोण मदत करील असे वाटू लागले. शेवटी स्वामींपाशी येऊन त्यांनी खरी हकीकत निवेदन केली. महाराज, चुकलो, क्षमा करा माझ्यावर, कृपा करून हात बरा करा, मी आपल्याला शरण आलो आहे. बापटांची ही प्रार्थना ऐकून महाराज त्यांना म्हणाले, आपण काय म्हणता ते मला काहीच कळत नाहीये. आपण आपल्या कामासाठी देवाजवळ काय ते मागावे, तोच करता करविता आहे, माझ्या हातात काहीच नाही. महाराज त्याच्या बोलण्यावर अजिबात विरघळले नाहीत. देवाने बापटांना कठोर शिक्षा दिली. रोग बळावून त्यातच त्यांचा अंत झाला. नारायणशास्त्री एक संभेकर हे थोर ज्ञानी गृहस्थ होते. ते महाराजांना भेटावयास वाडीस आले. महाराजांवर त्यांची श्रद्धा होती. महाराजांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. महाराजांचा बराचसा वेळ हा व्याधीग्रस्तांवर उपचार करण्यातच जात असे. नारायण शास्त्र्यांना महाराजांच्या या वागण्याचा विषाद वाटला. शास्त्राचा अभ्यास न करता महाराज औषधोपचारात वेळ घालवतात याबद्दल त्यांच्या मनात राग आला व ते महाराजांना म्हणाले, आपण संन्यासी, मंत्रतंत्राची उपाधी आपल्याला का असावी? महाराजांनी त्यांना काहीच उत्तर न देता वेगळ्याच विषयाची चर्चा करण्यास वळवले. दुसऱ्या प्रहरी दोघे जण शास्त्रार्थ चर्चा करण्यास बसले. महाराजांनी अचानक शास्त्रीबुवांना विचारले, काय शास्त्रीबुवा, आपल्या पाठीशी तर आता काहीही उपाधी नाही, मग आपण चतुर्थाश्रम स्वीकारून संन्यास का घेत नाही? आपल्यासारख्या विद्वानांना, शास्त्र जाणणाऱ्या पंडितांना सांगलीत राहून पाठप्रवचन कशास करावयाचे आहे? असे उपद्व्याप करण्यापेक्षा संन्यास घेऊन मोकळे व्हा सर्व बंधनातून. येथेच राहून देवसेवा नित्यनियमित करत राहा म्हणजे झाले. शास्त्रीबुवा म्हणाले, काय करणार महाराज, प्रारब्धापुढे काय इलाज चालणार? आमच्या देहाला हेच काम दिले आहे, त्यामुळे आम्हाला शांत बसून देणार नाहीत ते. यावर महाराज म्हणाले, तुम्हालाच तेवढे देह प्रारब्ध आहे का? इतरांना ते नसावे की काय? जो तो ज्याचे त्याचे देह प्रारब्ध भोग भोगत असतो, त्याला ते भोगावेच लागतात. नारायण शास्त्र्यांना महाराजांच्या उत्तराचा अर्थ कळला व त्यांनी शास्त्रचर्चा तेथेच संपवली व निरुत्तर होऊन ते घरी गेले.
महाराज भिक्षेस जाताना वाटेत कोणी नमस्कार केला तर ते भिक्षा न घेताच परत येत असत व दिवसभर उपाशी राहत असत. याबद्दल त्यांना अजिबात खंत वाटत नसे. ते नित्यक्रम वेळेनुसार तसाच चालू ठेवत. कार्यक्रमात कधीही खंड पडत नसे. उपोषणाच्या दिवशी ते केवळ ताक किंवा कधी एखादे फळ घेत. एकदा क करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी वाडीस येण्याचे ठरवले. बरोबर संस्थानातील अनेक लोकही असणार होते. सर्वांची व्यवस्था ठेवण्याचे कळवण्यासाठी एक अधिकारी पुढे वाडीस आला होता. महाराजांना भेटावयास सर्व येणार होते. महाराजांना चिंता वाटली. त्यांनी विचार करून उत्तर दिले, आपण कोणालाच या अगर जा असे सांगत नाही. शंकराचार्यांबरोबर किती मंडळी येणार, त्यांची व्यवस्था कोण ठेवणार? इथे वाडीत साधने कमी आहेत. वाटल्यास आम्हीच करवीर पीठाच्या हद्दीतून निघून जाऊन कुरुंदवाडच्या हद्दीत जाऊ. गुरुरायांची ही निस्पृह वृत्ती पाहून शंकराचार्यांनी येणे स्थगित केले. वाडीस जाऊन गोंधळ होईल हे लक्षात घेऊन त्यांनी गुरुरायांच्या शब्दाला मान दिला. नरसोबावाडीत सरस्वतीबाई नामक एक वेश्या राहत होती. ती विरक्त होऊन देवाची नित्य सेवा करीत असे. दीक्षित स्वामींची आज्ञा घेऊन ते देवापुढे रागातील काही पदे करुणा त्रिपदी जीव ओतून गात असे. आपला उद्धार व्हावा हाच तिचा त्यामागील हेतू होता. दीक्षित स्वामींनी तिला स्वामींपुढे त्रिपदी गावी असे सांगितले. तिनेही प्राण ओतून भक्तिभावाने तन्मय होऊन करुणारसाचा आविष्कार करून गुरुरायांसमोर भक्तिरसाचे भांडार उभे करीत गायली. तिची भक्ती आणि अभंग गायनकला ऐकून स्वामींना परमानंद झाला. तिला तिच्या उद्धाराकरता ध्यान अभ्यास सांगून भावे नमो श्री गुरुपदाशी या स्तोत्राची रचनाही त्यांनी करून दिली. स्वामींच्या उपदेशाप्रमाणे वागून मनोभावे सद्गुरूंना स्मरून आमरण सद्गुरूंची सेवा करून तिने या जन्माचे सार्थक केले व श्री क्षेत्र अयोध्येला देह ठेवला. दीक्षित स्वामींनी महाराज प्रथम वाडीस आले तो आगमनोत्सव व महाराजांचा जन्मदिवस श्रावण वद्य पंचमी हा जन्मोत्सव हे दोन उत्सव अत्यंत भक्तिपूर्वक चालू केले. महाराज उत्तरेत असताना त्यांना ही हकीकत कळली. गुरुराया म्हणाले, दीक्षित स्वामींना वेड लागले आहे. आमचे कसले उत्सव करता, देवाचे उत्सव करावे सांगा. पुजाऱ्यांनी त्यांना कळवले, या अशा वेडामागे न लागता देवाची भक्ती करावी. गुरुराया वाडीस यावे यासाठी भजनाचा अखंड जागर लोक करत होते. त्यांच्या पादुका असाव्यात असा विचार सर्वांच्या मनात आला. येथे आम्ही भजन करतो ते नियमित चालावे, लोकांचा विश्वास श्रद्धा टिकावी म्हणून आपण पादुका देऊन कृपा करावी अशी विनवणी सर्वांनी केली. सगळ्यांचा आग्रह मनातील भाव पाहून महाराज विरघळून गेले. आपल्या कठोर नियमांना थोडे बाजूला ठेवून त्यांनी पादुका पायात घातल्या व प्रसाद म्हणून दिल्या. गुरुपादुकांना दत्त संप्रदायामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. यथा देव तथा गुरु या शास्त्रातील उक्तीचा आधारही आहे. दीक्षित स्वामी नित्य नियमाने त्या पादुकांची सेवा करत.
गुरुपादुकांचे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. अनेक मोठे रोग, दोष, भय, महाभयानक आपत्ती जीवनात जरी आली तरी पादुकांच्या नुसत्या स्मरणानेही रक्षण होते. नरसोबाच्या वाडीतील दोन महिन्यांच्या काळात महाराजांच्या सहवासात वेळ कसा जाई याचे कुणालाच भान नसे. सर्वजण आपले मनोरथ पूर्ण करून घेई. गुरुरायांनी सकाळी आन्हिक उरकले व ते खाली मंदिरात पादुकांच्या दर्शनास गेले व तेथेच त्यांची समाधी लागली. श्री क्षेत्र रामेश्वरला जावे अशी देवांची आज्ञा झाली. महाराज कुणालाच काहीच बोलले नाहीत. दुपारची भिक्षा झाल्यावर हातात दंड कमंडलू घेऊन श्रीपादुकांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात आले व सर्वांना त्यांनी सांगितले की रामेश्वरला जाण्याची देवानी आज्ञा केली आहे, त्यामुळे आता मी वाडी सोडून जाणार आहे. हे असे अकस्मात महाराज वाडी सोडून जाणार हे ऐकताच लोक शोकाकुल झाले. दुपारची वेळ असूनही कोणी न जेवता आधी पादुका मंदिराकडे धावले. सर्व निशब्द झाले. साऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. स्वामी रायन वाचून हे जीवन व्यर्थ आहे असे मनात लोक आक्रोश करू लागले. दर्शनासाठी गर्दी होऊ लागली. आज महाराजांचे दर्शन होईल, पण उद्याचे काय? कुणाचे मुखावलोकन करायचे? देवाचा कट्टा सुनासुना होऊन जाईल. कृष्णामाईचा प्रवासही उदास होईल. संध्याकाळी स्वामींनी प्रसादाची घाई केली. त्यांना निरोप देताना सर्वांचा कंठ दाटून आला. सर्वांना उद्देशून स्वामी म्हणाले, प्रभूची अनन्य भावे सेवा करा, तुमचे कल्याण होईल. आपापसातील कलह मिटवून एकजुटीने राहा. नित्यकर्म आणि दिगंबराचे भजन अव्याहत करत राहा, म्हणजे तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. सर्वांचा निरोप घेऊन महाराज संगमाच्या दिशेने निघाले. श्री दत्त व श्रीपाद श्री वल्लभांचा त्यांनी जय जयकार केला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा उच्चार केला. तशी सर्व लोक गुरुरायांच्या मागे धावत निघाले. संगमावर महाराज निर्धाराने उभे राहिले. श्री नरसिंह सरस्वती दीक्षित व इतर संन्यासी लोकांनी गुरुरायांना वंदन केले. गहिवरल्या कंठानी सर्वांनी महाराजांना सांगितले, रामेश्वराहून लवकर यावे व दर्शन द्यावे. महाराज म्हणाले, माझे येणे तुमच्याच हातात आहे. जितके उत्कटतेने भजन कराल, श्रद्धेने श्रींची सेवा कराल, आमचे येणे तेवढेच त्वरेने होईल, असे आश्वासन देऊन ते समाधानाने नदीपार गेले. गुरुरायांच्या अशा जाण्याने लोकांना दुःख झाले, अश्रू अनावर झाले. महाराज श्री कुरुंदवाडच्या घाटावर आले व तेथे त्यांनी मुक्काम केला. काही जण सोबतीस आले होते. सर्वांनी दत्त मंदिराचा आश्रय घेतला. रात्री सर्व भक्तांनी भजन केले. कुरुंदवाडचे राजे श्रीमंत बाळासाहेब पटवर्धन हे महाराजांचे एकनिष्ठ भक्त होते. रोज ते वाडीत येऊन नियमित दर्शन घेत असत. पण ज्या दिवशी महाराज कुरुंदवाडला आले, नेमके त्याच दिवशी काही कामासाठी ते मिरजेस गेले होते.
कारभाऱ्यांनी त्यांना निरोप पाठवून वाड्यावर बोलवून घेतले. रात्री घाटावर येऊन त्यांनी गुरुरायांच्या चरणी मस्तक ठेवले व हात जोडून नम्रपणे उभे राहून विलंब झाल्याबद्दल क्षमा मागितली. स्वामी त्यांना म्हणाले, आपण गावात नव्हतात म्हणून आपल्यासाठी आम्ही आज येथे मुक्काम केला. हे ऐकता श्रीमंतांच्या शरीरास कंप सुटला. डोळ्यातून आसवांचा पूर वाहू लागला व अष्टसात्विक भाव जागृत झाले. त्यांनी महाराजांना उद्याची भिक्षा घाटावर करावी अशी विनंती केली. महाराजांनी त्यांच्या विनंतीस मान देऊन तसे करू असे सांगताच श्रीमंतांना अत्यानंद झाला. त्यांनी दुसऱ्या दिवशीच्या प्रसादाचे सर्वांना आमंत्रण दिले. कुरुंदवाडच्या त्या घाटावर श्रीमंत बाळासाहेब, दाजीसाहेब व भाऊसाहेब यांनी वेगवेगळा स्वयंपाक केला व गुरुरायांना भिक्षा घालून महाराजांच्या तीन घरच्या भिक्षेच्या नियमांची पूर्तता केली. दीड हजारावर माणसे प्रसादासाठी आली. गुरुरायांनी व श्रीमंतांनी स्वतः स्वहस्ते पक्वान्ने घेऊन लोकांना प्रेमाने आग्रह करून वाढली. महाराज जाण्यास निघाले तेव्हा श्रीमंतांनी विनवणी केली की राजवाड्यात पायधूळ घालावी, आपल्या चरणस्पर्शाने वास्तू पावन करावी. श्रीमंत बाळासाहेबांची विनवणी महाराजांनी मान्य केली व त्यांच्याकडे एक प्रेमळ कटा कटाक्ष टाकून बरे तर चलावे असे म्हणाले व दोघेजण पायी चालतच राजवाड्यात गेले. राजगृही न जाणे, राजभिक्षा न घेणे हे सर्व नियम बाळासाहेबांच्या भक्तीने महाराजांना मोडावे लागले. परमेश्वर स्वरूपी या गुरुरायांचे स्वागत डंका नौबत वादन करून मोठ्या थाटामाटात श्रीमंतांनी केले. राजगृहातून महाराज गावाबाहेर जाण्यास निघाले. श्रीमंतांचा कंठ दाटून आला. रस्त्यातच साष्टांग नमस्कार घालून श्रीमंत म्हणाले, आपली कृपादृष्टी ठेवून मला कृतार्थ करावे, नित्य आपले स्मरण राहील असे करावे. महाराज श्रीमंतांना म्हणाले, गोब्राह्मणाचे रक्षण हाच राजधर्म असावा. कुलदैवत गणेशाचे स्मरण करावे, त्यानेच आपले कल्याण होईल हे ध्यानी असू द्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.